मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नसल्यानं आपण कृपया प्ले स्टोअरला जाऊन मोफत असलेलं मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करावं किंवा खालील लिंकवर क्लिक करावे. त्या ठिकाणी आपल्याला सर्वच बायोडाटा मोफत पाहता येतील. त्यातील एखादी स्थळ आपल्या परिचयाचं असेल किंवा आपल्याला मिळतं जुळतं वाटत असेल तर त्या ठिकाणी आपण संपर्क करू शकता. उगाचच कुठेही किंवा कोणाशीही संपर्क करत बसू नये. तिथे काही ग्रुपच्या जाहिराती दिसतील, त्यावर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. आपल्या ओळखीतील किंवा परिचयातील एखाद्या स्थळाचा विवाह जुळून येत असेल तर आम्हाला कळवा, म्हणजे बायोडाटा काढून टाकता येईल. बाकी कुठेही पैसे भरू नका. फसवणुकीपासून
लग्न अक्षदा ॲप्लिकेशन यूट्यूब चॅनल आणि आमच्या ब्लॉगर वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. यासाठी मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आपण आपल्या व्यवसायाची जाहिरात वरील तीनही प्लॅटफॉर्मवर फक्त 10 रुपयात करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा.